अ, या क्षणाची अत्यंत मोठी आणि राजकीय घडामोडी संदर्भातली बातमी. कराड दक्षिणचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिवंगत विलासराव पाटील उंडाळकर यांचे चिरंजीव उदयसिंह पाटील आता राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत. पंचावन्न वर्ष जिल्हा बँकेचे संचालक विलासराव पाटील उंडाळकर राहिले होते. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद त्यांनी दहा वर्ष भूषवलं होतं. जिल्हा काँग्रेसचे अध्यक्षपद देखील विलासराव पाटील उंडाळकर यांनी भूषवले होते. कराड दक्षिणचे पस्तीस वर्ष आमदार म्हणून त्यांनी आपली कारकीर्द गाजवली होती. तसेच पंधरा वर्षी मंत्री देखील विलासराव पाटील उंडाळकर हे राहिले होते. मात्र आता त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव उदयसिंह पाटील दादा यांनी आता काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्यात ठरवले. लवकरच ते आता एक मेळावा घेऊन या मेळाव्याच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपला जाहीर प्रवेश करणार आहे. नुकतीच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज कोयना बँकेत उदयसिंह पाटील यांची भेट घेतली. आपण सध्या भेटीचे दृश्य देखील पाहताय. एकंदरीत या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार वैभव पाटील यांनी एकंदरीत उदयसिंह पाटील यांच्या कारकीर्द कारकीर्द संदर्भातला आढावा घेतलाय. त्यांची राजकीय कारकीर्द कशा प्रकारे असणार आहे, तसेच उदयसिंह पाटील यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य, या संदर्भात देखील ज्येष्ठ पत्रकार दैनिक पुढारीचे वैभव पाटील आपल्याला आता माहिती देत आहेत. ते आता
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त कराडला धावती भेट दिली. या भेटीनंतर आमदार अजितदादांनी माजी सहकार मंत्री व जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते विलासराव पाटील यांचे चिरंजीव ॲडव्होकेट उदयसिंह पाटील संस्थापक असलेल्या कोयना सहकारी बँकेला सदिच्छा भेट दिली. ही सदिच्छा भेट ही आगामी राजकारणाच्या वेगळ्या वाटचालीसाठी होती, कारण उदयसिंह पाटील यांनी काँग्रेसचा हात सोडून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे घड्याळ बांधण्याचा निर्णय घेतला आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सध्या विधानसभेत चांगले बहुमत आहे, त्यामुळं विकास कामे खेचून आणण्याची ताकद अजितदादांच्याकडे आहे आणि याच अजितदादांच्या ताकदीचा आणि उदयसिंह पाटील यांनी अंदाज घेत अजितदादांच्या.
अजितदादांनी त्यांना सातारा जिल्ह्याचे मदत सातारा जिल्ह्याचे मंत्री आणि राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील, खासदार नितीन काका पाटील यांच्या मार्फत उदयसिंह पाटील यांना राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशाची गळ घातली. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशाबाबत मी माझ्या कार्यकर्त्यांशी बोलून निर्णय घेतो असे सांगितले. गेल्या चार दिवसापूर्वी उदयसिंह पाटील यांनी आपल्या निवडक कार्यकर्त्यांशी चर्चा करून आपण राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करायचा का याबाबत विचारणा केली. त्याला कार्यकर्त्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानंतर आज अजितदादांनी अजितदादांनी कोयना सहकारी बँकेला मी भेट देत आहे असे सांगितले. त्यानंतर अजितदादांनी आज जवळजवळ पन्नास मिनिटे कोयना सहकारी बँकेत उंडाळकरांचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि उदयसिंह पाटील यांच्या युवा कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या संवादादरम्यान उदयसिंह पाटील यांनी आपण या सर्व कार्यकर्त्यांच्या बळावर राजकारणात वाटचाल करत असून या कार्यकर्त्यांनी आपणास आपल्या पाठीमागे येण्यासंदर्भात सूचना केली आहे, परंतु कार्यकर्त्यांनीही अजितदादांना उदयसिंह पाटील यांचा यथोचित सन्मान व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यावेळी अजितदादांनी उदयसिंह पाटील आपले पालकत्व मी स्वीकारत आहे, त्यामुळे चिंता करू नका असा शब्द दिला आणि या शब्दाच्या जोरावर सध्या उदयसिंह पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेसकडे आगेकूच सुरू आहे. लवकरच अजित पवार यांच्या उपस्थितीत भव्य मेळावा घेऊन उदयसिंह पाटील काँग्रेसचा हात सोडून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश करतील. भविष्यात अजितदादांच्या पक्षात प्रवेशानंतर उदयसिंह पाटील यांचे राजकीय पुनर्वसन नक्की होईल आणि कराड दक्षिणचा खुंटलेला बॅकलॉग, विलास काकांच्या नंतर खुंटलेला बॅकलॉग विकास कामाचा पूर्ण होईल अशी कार्यकर्त्यांमध्ये अपेक्षा आहे.